भैया त्याला जरा घे की मोकळ्या रानात. थांब जरा.
गेला हो.
हा होय भैया, आत्ता ते श्रीशाच हे राहिलेलं आयडिया तुला.
गाडी.
रायबा शेट खरंच फरक पडला बरं का खाद्यानं. हा कसा आलाय फिटनेस मध्ये. आणि लगा लंपीमुळे मैदान झाली ती बंद. नेरल्या फाटीत पण फेर काढून देणार झाली ती देणार. काल काशीगावकर इकडे गेलेली आष्ट्यात, कारण आष्ट्यात आपले एक सबस्क्रायबर आहे ते, त्यांचा फोन आलेला. ह्याला ह्याला जरा मातीत घे एका एकाला. ह्याला जरा बघ एक शिंगाणू करतोय का
शिंगात नाही करणार.
रायबा
तो तिकडे राहणार.
रानात रे, शिंगाणू करतोय का बघ. ह्यो ह्यो ही तीन घेऊया. ह्यो लय मस्ती करतोय.
त्याला मोकळा सोडा की.
कसला उड्या मारत होता आत्ता, व्हिडिओ करता आला नाही
मोकळा सोडा गेला मागणी
ह्याला.
त्याला याला.
ए रायबा हॅलो,
हॅलो.
हा बोल की रे.
अरे त्या वायफायचा नंबर बंद होतोय रे.
रानात बिनात गेला असेल.
बरं बरं, चालेल, थोड्या वेळाने बघतो मी.
हा मी बघतो घरात गेलो आणि. हा
हो, चालेल चालेल.
ए बाबा तुला लागा मस्ती करा आणलाय. उखार गेला का तुला? उखारायला बघा ह्यो याचं नॅट एकच नुसतं काय आज लागल घास घास लागतो ना का?
हाय आहो. होय.
हा शाबास भैया, लय फरक पडलाय लय.
होय होय.
ऐकलं का भैया?
हम्म, ऐक.
इसने लावतोस का दाव?
नको.
इकडे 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 घे की मोकळ्या पटांगणात.
कुठल्या साऱ्या सोडले ते.
या या सोडत काय त्याला होते. हलका पण झाला बरं का. बरं झालं ह्यो निर्णय घेतला आपण.
होय.
अरे दीपक शेट पाहिजे होत दोन्ही दोन दहाव्यांदा.
घे की आता.
आर चरतयस कुठे?
लागल तर.
चल तिकडे चल, मैदानात चल, मैदानात चल. अरे रायबा मस्ती करायची. बाबरे काय करणार सांग?
बाबऱ्याला काय मारतय.
ओ करणार
मा- मारतय.
मारतय तुला पण.
असला माझ्या काल आला अंगावर पडलाय काल.
मग नाही मारायचं.
झालं, उद्यापासून होतं निवांत आपण आता.
हा
उद्यापासून बाजाला व्यायाम चालू करायची.
उद्यापासून उद्यापासून माझा अवघड.
हो. अवघड म्हणजे
बायको येणार आहे.
होय की हिथनं तू जाणार कितीला हिथनं?
कधी हा नाही.
हा
हां सकाळ लवकर गेलं पाहिजे, मला घरातलं सगळं करायला लागणार.
तेच की रे, हिथं आता पाचला येणार बरोबर आहे का? मग मी पण येतो पाचला, सहाला घरला, सहा सातला घरला
आणि सहा साडेसहा वाजेपर्यंत घरला गेलो, चारला येतो वाटलं.
घरला परत मग दिवसभर घरात थांबणार रे.
दिवसभर मग मला करायला लागणार सगळं.
काय पिकअपच आहे.
पिकअपच घे किंवा विठ्ठल म्हणून
अय अय बादशाह रायबा
विठ्ठल म्हणून काय केलं
प्लेन रस्त्यावर नाही गडी तर ऐकणार आहे तिथं ह्याला सप्पायला.
नाही चले
चल बघा, मला ते एकदा बाबऱ्याला उकरताना बघायचं आहे.
कोणाला
बाबऱ्याला आणि एक तशी काय झाले, मी व्हिडिओ बघितले तर एक दोन लागल लागल सड लागल सड लागल, एक दोन व्हिडिओ बघितले. ते काय म्हणते माहिती आहे का, मस्ती करू दे, मस्ती केल्यावर लय फ्रेश होती ते, म्हणजे उकरू दे, उकारताना थांबवायचं नाही.
होय करले की दादा ये का नाही सोडू.
हा होला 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 होला. हे भाऊ बावड्या काय रे, थांब एका मिनिट, इथं सळी आहे. बारक की बारक. हा चल घरी भादरा. ह्यो लोक चांगला ह्यो आहे ना रगील.
फुले उडी केवढी जाते बघा.
हे रायबा शेठ माझ्या अंगावर इच्छा बाबा.
त्याला मोकळा सोड
सोड्या काय
बारक्याला
बांध त्याला, सोड मग काय याला मारू दे जरा उडी. नव बाया, मला खरंच ते खाद्य चालू केल्यापासून नाही त्याच्या डोळ्यात राग, डोळ्यात राग पण दिसतो याच्यात.
नाही राग आहे बैलाला पहिल्यापासून, पण
सुंब होता,
हलका बना नव्हता.
आता आलाय. आणि व्यायाम कुठे घेतला आपण तरी,
होय
लय फरक लागा. बरं झालं बाबा निर्णय घेतला तेव्हा.
तर का
म्हणून जरा जुनी माणसं असतील का त्यांच्या सल्ल्यानं त्यांनी काय सांगितलं आपल्याला, हे चालू कर.
हम्म हा
ऐ ऐ ऐ हे धरील
गेला हे.
ए अरे आज कुठं काय गोंडाच वर करतोय का योग पण. बाहेर बाहेर या, तुला का पाय मोकळं करायसाठी आम्ही करतोय. चल बाहेर. काय का गोंडा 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 बघा, गोंडा बघा. <laughs> दोघं पण ते पण उड्या मारतोय.
हम्म.
हा बास बास राय हायला ही हीच बघायचं होतं का माती उकरायचा रे ह्यो?
गेला शिंग त्याची हे जरा ही तो गेला हिंडा आहे घाला
होय होय, ते शिंग हे काढल मॅग बिक.
नाही का
राग यायला लागलाय बरं का त्याला. ते आता दात लावतोय काय
मारायला लागलं ही सुकट म्हणल्या म्हटलं राग चांगला
त्याला? मस्ती करायला सोडलाय का हिंडाय सोडलाय
इथे आहे लय चांगला.
त्याला? जरा हानकी कर.
हिंड करून दे.
ऐ बाजरा चांगला चंचल झाला ह्यो पण.
चला,
का तू आता फेर पाहिजेत खरं.
हा त्यामुळे मूड मध्ये
नाही आता काय मासात राहणार मस्तीत.
हम्म.
खाद्य आहे का संपलं?
आहे की मस्त आहे.
डाळ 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 आणली पाहिजे तेवढं.
डाळ सपत आल्या आणि खपरी पण आहे पण सपल तरी
तेच की घे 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 याला याला घे.
पुन्हा
मी आहे की भिवू नकोस. मला नाही तो काय करत. इसने लावतोस का?
लावलंय पण झालं तिथे गेलं
आणि तुझ्या अंगावर कसं काय आलं?
फोडलाय काल मी पण नाही फुटलं पण शेत पण लय माग चल चल चल.
चल बाबा उकरायला. तुमचं काय शिंपी गाठली पाहिजे
होय.
आता. तुला पण मारतोय म्हणल्यावर.
माझ्या काल हलवलं म्हणतो मला वैरण.
भद्रा, ए भद्रा
दोन धावा आणाय पाहिजे दादा याला.
का उकरू उकरू दे भैया. <laughs> तिकडे सरीत गे माती की आईच्या गावात. हा ही मी बघितलं व्हिडिओत, ती काय म्हटली ती मस्ती अशी करू दे. हो इकडं राय बघ की आता कोणाचं दाखवू, ह्याचं दाखवू का रायबाच दाखवू? हे दोघं जर मोकळे सोडले तर उरा बसतील की मेकायच्या.
तर काय
ह्याला म्हणायची मस्ती. तू म्हणलेलाच माहित आहे का एका कुठल्या तर व्हिडिओत लय दिवस झाले
त्या विशाल मग
मस्ती काय असती.
बरोबर केलं.
आता फ्रेश झाला बघ.
हो करतोय.
सरीत घे, सरीत घे.
तरी नको इथं.
होय हो लागलाय चरायला. भद्रा भद्रा पण उकरत होता ना.
होय
रायबा काय झालं अंगावर आला?
अंगावर नाही तोंडावर मारला ते. यामुळे मध्ये मग अंगावर तिकडे येणार ते.
हो कसली मस्ती आहे भैया. मला तुझं काय ना, मला बी आहे रे
मला पण भ्यायला, मला पण आता भ्या वाटतं.
पोर पाहिजे त्या.
दोन डाव्यान धरायला पाहिजे.
का रायबा का उकराय जरा असं काय उकरल का तर?
शिंग टेकत नाही, शिंग टेकत नाही एखादी कराय.
हा बारकी शिंग आहेत काय त्या खुट्टी बिट्टी असली की बघतो ही करायला उक काढायला खुट्टी.
ए बघ काय तिकडे
तरी मला आज सकाळीच म्हणले मनात आलेली की आयला राय बाबऱ्या शंभर टक्के उकारणार, मस्ती करणार. कारण काल मला बघितलं मुसमुसत होता असा, आता करतोय का इकडे येऊ बघा. भद्रा भद्रा लागला चरायला. सरीत की भैया
तिकडे करतोय.
करतोय लय. बाबरे चर की परत आता बघ, आता टाकते बघ पागस काढून तू तुझ्या अंगावर.
भैया भैया
नाही झालं.
बघतोय कसा बघ की. बासवी बरे तुमचं काय शेठ कसा रायबा शेठ? रायबा ए रायबा
ए,
रायबा शेठ लोक रायबा शेठ म्हणले की बघतोय लागा. बास मस्ती. आता आणि या ब्रह्माला <laughs> करू दे गेला मस्ती भैया.
काय
ते ते बारक्याला रे माती जरा उकारता येते पण नव्ह का?
त्याला एवढा अजून त्याला हे
त्या दिवशी उक म्हणलाच की उकारत होत.
हा तिथं होय, पण त्याला कळत नाही हो एवढं. जायला डांगर.
हो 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 चले बादरा चल.
खायचं बघ.
अरे उकारते लागा उकार उकारते.
त्याचं बघून लागला.
शेव इकडं शेव इकडं. म्हणून मी रायबा आणि बाबऱ्याला म्हणतोय असं आणायचं. बाबऱ्याचं बघून शिकल उकरायला रे, आपल्याला लय आवडतं तसं. <laughs> मी असं बाहेर मैदानात दुसऱ्या नंदी उकरायला लागलं बघत बसतो त्यांच्याकडे आपलं.
हा, कळतंय तुला. एवढं बा- हे बारक काय
ह्याला मग उड्या मारायसाठी आणले रे.
आता झालं का नाही मग
हो रायबा रायबा बघ रायबा बघ
छान
गोंडावर करतोय. ह्यो कसा बावरलाय बघा भद्रा.
सोडला का नाही काय पळत येत
सोडतोस काय? हे तर सोड घेत वरून हे त्या सरीच सोड, त्या तेवढंच पाय मोकळे होतील.
तिथनं जाईल
याला का नाही सोडत ह्यो
नाही हिंडणार इथं. हा, झालं ना.
रायबाच नाही ते आता दिवस मोकळं सोडायचं राहिलं. दीपक शेठ पाहिजे होता, दीपक शेठ पाहिजे.
होतं म्हणलं. बरं बरं थांब.
इथं कुत्र्याने ढीग. आता बरं कधी येत आहे मग? मी देव पूजून घेऊ का, खिचडी करू का मग?
हा कर कर.
मग देव पूजू का आधी?
हा भद्रा कसा पळतो भद्रा,
व्हिडिओ करताय?
गोंडा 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 वर करून पळतोय.
व्हिडिओ करताय की?
होय होय.
हा.
अरे अरे दोरी अडकली बाया. हो चरतोय <laughs> तिथं जाऊन आणि त्याला सवय नाही चरायच्या नाही. डायरेक्ट फेरा टाकायचा, चालवा बिलवाय ना, व्यायाम बियाम काय देत बसायचं नाही.
फोन चालू व्हायचं.
होय आणला तर गोंडा नव्हता वर करत. मस्ती आणि ती टॉनिक आहे ना ती ती चालू आहे. आज बाबा बरं वाटलं बांधे होय, आज बरं वाटलं जरा.
कोणत्या काय त्याला
रायबा शेट तू म्हणतो तसं करणार, लय मस्ती करणार ना. हो
लाभ वाजतोय.
भद्रा भद्रा ही दो तीन आणि दोन आत आहेत अजून. मुठ्ठी आत आहेत, मुठ्ठ्यांचं धाडच होईना बाहेर काढ. हो आता एवढी मस्ती केली का नाही, खायला प्यायला म्हणजे उत्साह वाढतो त्यांचा. आणि गावतोय गेली शेंगाला लागून ला काही आधी शेंग नाजूक आहेत. उकरल मातीत बाहेर येऊ येऊ घेऊया का? मी घेऊ का?
मला बरोबर
त्याला बांधा आधी. आता गावना झालाय बादशिया चरा आलाय जी.
मला लय काम असते घरात. मी भांडी धुतली नाही एक चार दिवस झालं. अय का
रात्री रात्री जेव्हा गेलेला का
नाही?
मग केलं तुझ्या
होय घरात केलंच.
असं काही अडचण वाढ लागली. ते कर बाबा, उकर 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 खातोय.
<laughs> नाही तिथंच करतो ते लय मस्त. इथं इथं नाही करत ते.
एकदा त्याला कळालं का नाही?
आत्ताच नाही जेव्हा ते दात लावायच्या टाइम रट्टात येईल नाही.
हा, त्याला कळालेलं नाही रे उकरायचं कसं.
तरी पण बघा तुम्ही दात लावल्यावर ना कसं शिंग लावून उकारणार ते.
बापरे, कसं उकर.
हा आता दात लावल्यावर कसं उकरायला लागले. राग येतोय, रट्टात येते ती.
चल बस.
देव ऊस मोड.
बोंबलल इकडे पाय अडकलो बाबा, जवळ या. लय दिवसाचं झालं, लय दिवसाचं म्हणजे दोन तीन दिवस झालं तर असं वाटतंय
हम्म. हम्म. चिंगळी
त्याला. पहिल्यासारखं भांडणं करत नाही त्या.
पण
जोडीदार भाव आहे बघ तुझा भाऊ. भाऊ हा पहिल्यांदा गाड्यानं चाटला असेल रायबानं.
होय.
काय झालं सांग, बाबऱ्याला गॅप मिळाला का? लय दिवस झाला नाही.
हा कुठलं लागला माराय, डोळ्याला लागल शिंग.
लगेच चालू आहे. तर हो बाजा बाई सेट फिरवलीस काय?
हे तर साहेबांची एसन फिरवतो एवढे. तुला काय वाटते
कशाच नाही काय.
भाजी लय
हां हे असंच की मागं सरतंय मारल बैल. नाही काय या मिशनीचा विषय येतात.
नाही नाही फिरवायची रे ते.
मारल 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 मारल.
ओके असे ओके असे ओके असे म्हणजे का नाही त्याला काल पाहिजे बाबा जखम नाही आलं त्यांना
हां हो
नाही तर तेवढं धरून बसणार आयुष्यभर. नाक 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 नुसतं करून बसणार. रायबाज कसं आता सारखं बिरकीड असतं तसं ब्रह्मास्त्रच काय सगळं नाकच मोकळं आहे.
होय.
आणि बाई अवघे असं केलं का नाही कायम येसन पिलं लोक असं करत होते.
हां हां
ह्याला नाही का जरा मस्ती करायला खाली
मग ताप काढायला लागेल ना मस्ती करायला.
हा ढिला ढिला ठेवायचा रे, तेच की टाप ढिला ठेवायचा.
जाईल फोन दीपक्याला लावा एक फोन मला शान काढत तुम्ही जाशील लगेच पुन्हा मला आवडत.
दिपके कुठं आहे आता अंगावर येणार बघ.
दीपक्या
लागा लगेच डोळ्यातनं पाणी आलं जरा येसन जरा दुखत असणार थोडंफार. तुमचं काय? हा मग दीपक शेटला फोन लावतो
झाला मला
आता. मस्तपैकी गाणी लावूया आणि कामं घेतो उरकून भराभरा.
लावा की चालू.
तर भाई आता फेर,
आता
कारण की आता काशगावकर तर तिकडे गेलेलीत आष्ट्याला.
लावा की मग जरा चांगलं.
मग ते नाही मला वेळ पाठवला एक फाटीचा आष्ट्याला बाराशे फूट अंतर.
हां काय
होय हिथं टाकावं तर हिथं नाही, तर हा किती आहे पाचशे असेल कचून.
कुठे?
आपण रायबा टाकलेलं ते मध्ये.
पाचशे तर बसला.
इकडं पण नको बाबा. ते बाजा गेला का बघ पळून तलावातनं पलीकडे, तिकडं पण नको.
हां तिकडं. हो
नेल्यातच एकदा जाऊन आणि एकदा चौकशी करू.
हां
नाही म्हटली तर मग आपलं मग तिकडं जाऊ.
काल फेर दाखवत होती ती.
काल
हो नेलं गाणी आला होता मला गाण्याचा फोन आला होता.
हां
अरे फाटी वाढलेली आहे फेर टाकते ती काय करणार आहेस?
मग मग टाके मग मग टाके नेल्यात.
हां
मग कवा टाकायचं? आपल्याच गाडीतनं जाऊ दे.
आपल्या जावी घेता मग तुझं बिजू व्यवस्थित फेऱ्याचं नियोजन
पहिल्यांदा रायबा शीट आगमन होणार.
पहिल्यांदा गाडीत ना.
होय म्हणजे सुरुवात त्याच्यापासून करायची रे.
हां चालतंय.
रायबा बाबऱ्या दोघं आणि ब्रह्मा तिघं संकट जाणार. मग बाजा जाणार ह्याला एक्सरे काढायला.
हां
बर चला, खाद्य ठेवायचं आहे. लंपी बसणं सावध भैया शेठ.
काय लय लंपी झालाय त्या रस्त्याकडे, लय खोंड आहे.
हा कुठल्या आपल्या?
नाही नाही बाह्या हे गाडात वासलं भरलंय सगळं.
हा हा ती नव धूरबीर करू आता.
हम्म.
का माहिती आहे का बाबा, एवढं सांभाळलंय, नाहीतर आता लंपीनं आपण फे फेरं मारताना पण आपल्यातल्या आपल्यातच फेरं मारूया.
होय. हो.
हा नाही
होता.
काय माहित आता कोणाला झालाय कोणाला हाय, लक्षणं कळत नाहीत लवकर ती.
हा. नाही.
चला, लंपीची काळजी घेतली पाहिजे. आज गाडीचं काम होतंय सगळं पूर्ण.